शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस वाढत आहेत केंद्र व राज्य सरकारने शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडले आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रमुख मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी तेवीस ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांसह हो मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यात घुसून शेतकरी आत्महत्येचे प्रात्यक्षिक करून दाखव असा इशारा नागपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिला यापूर्वी देखील अरबी समुद्रातील जलसमाधी आंदोलन असो की मंत्रालयावर ताबा घेण्याचे आंदोलन असो रविकांत तुपकर इशारा दिल्यानंतर आंदोलन करतातच हा इतिहास आहे यापूर्वी देखील हजारो शेतकऱ्यांना घेऊन तुपकरांनी मुंबईत धडक दिलेली आहे त्यामुळे तुपकरांच्या या तुपकर तुपकर इशाऱ्यांची गांभीर्याने दखल घेत बुलढाणा शहर पोलिसांनी एकशे अडुसष्ट अंतर्गत तुपकरांना बजावली आहे तर आजवर अशा हजारो नोटीस आलेल्या आहेत नोटीसींना आणि पोलीस कारवाईला आम्ही घाबरत नाही आम्ही आमचा हक्क मागत आहे त्यामुळे कितीही अडवण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही वर्षा बंगल्यावर जाणारच अशी भूमिका रविकांत तुपकर यांनी घेतली आहे आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करतो असं म्हणणाऱ्या मान्य एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यकाळातच सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चालल्या आहेत दिवसागणिक दहा शेतकरी आत्महत्या करतायत आत ही अतिशय चिंताजनक बाब आहे एक तर सोयाबीन कापसाला भाव नाही दोन तीन वर्ष झाले लोकांच्या घरामध्ये अजून सोयाबीन कापूस भावना आहे म्हणून पडू नये दुसऱ्या बाजूला जो पीक विमा पाहिजे होता मार्चपर्यंत तो ऑगस्ट पर्यंत सुद्धा शंभर टक्के विमा अजून मिळालेला नाही थोड्या थोड्या टेक्निकल कारणाने विमा कंपन्यांनी अनेक शेतकऱ्यांना रिजेक्ट केलेला आहे आणि नुकसान भरपाईपासून शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न विमा कंपन्या करतायत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे म्हणून आमची मागणी आहे की शेतकऱ्यांना सरसकट एकदा विधानसभेच्या आधी आचारसंहिता लागायच्या आधी कर्जमुक्त करा येणाऱ्या सोयाबीन कापसाच्या भावाचा निर्णय आत्ता घ्या आयात निर्यातीच्या धोरणात बदल करा डीओसी निर्यातीचा निर्णय घ्या निर्या तेलावरचा आयात शुल्क वाढवा आणि सोयाबीन आयात करू नका सोयाबीन आयात करू नका अशा काही आमच्या मागण्या आहेत आणि दुसऱ्या बाजूला जंगली जनावरांपासून वाचण्यासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्या यासह इतर अनेक मागण्या घेऊन आम्ही आंदोलनाची हाक दिलेली आहे आणि बावीस तारखेपर्यंत आम्ही सरकारला अल्टिमेटम दिला होता तेवीस तारखेला आम्ही वर्षा बंगल्यामध्ये जाणार आणि सरकारला शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक माननीय मुख्यमंत्र्यांना करून दाखवणार आहोत आम्ही की कसा शेतकरी आत्महत्या करतो सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन आहे पण या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मला पोलिसांनी नोटीस दिलेली आहे की तुम्हाला आंदोलन करता येणार नाही तुम्हाला तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू गुन्हे दाखल करणं किंवा गुन्हे होणं अटक होणं हे काही आमच्यासाठी नवीन नाही लक्षात ठेवा चळवळ करणं आंदोलन करणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि आमच्यावर जर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाच्या विरोधामध्ये जाग विचारणं हा प्रत्येक सामान्य शेतकऱ्याचा अधिकार आहे म्हणून आम्ही वर्षा बंगल्यावर जाणार आहोत मी स्वतः वर्षा बंगल्यावर जाणार आहे आणि आंदोलन त्या ठिकाणी करणार म्हणजे करणारच आहे